परंतु नंतर सेमीला त्याला बैल पळायला कमी पडतो. त्याच्यामुळं चांगल्या पायरा त्याला नसल्यामुळं तो नुसता गट काढतो या. आत्तापर्यंत परवा आम्ही ह्याच्यात बी गट काढला आपलं भोरमध्ये, त्याच्यानंतर निंबूतला काढला, पळशीला काढला, बरेच ठिकाणी असे त्याने गट काढलेले आहेत.
बऱ्याच ठिकाणी
तर आज आम्ही तिरकवाडी या मैदानात येऊन 23 नंबरमध्ये 6 नंबर फाटीला पळून गट काढलेला आहे. तर सुट्टा निकाल त्याने एकट्या मोहरहून घेतला आहे आणि प्रत्येक वेळेस तो निकालाला तोच पुढं असतो.
सुट्टा निकाल
असा आमच्याकडं बरेच दिवसापासून बैलं येते. तर ह्यो माझा जी खोंड आहे स्वराज, हा घरचा असून घरच्या गायचा, त्याचं वय आत्ता साधारण 28-29 महिन्याचं आहे. त्या पायऱ्या वाचून तो थोडासा मागं राहतो या.
उजेडात यायचा राहिला.
हां, उजेडात याला जरा तो अजून कमी पडतो या. तर पहिल्यापासून आम्हाला बैलाचा नाद आहे. माझी पहिली बैलं होती पाखऱ्या आणि पोपट्या, शेतीतली कामं करायला, पण अशीच होती. त्यांना कधी हाणावं लागलं नाही, मारावं लागलं नाही. आणि त्याला अजूनसुद्धा ह्याला मारलेलं हाणलेलं सण होत नाही, त्याला अंगचाच भरपूर करंट आहे या. असा हे आमच्या घरच्या गाईचा स्वराज हे आहे.
पुढील वाटचालीस म्हणजे जास्त काळ काढेल.
पुढील वाटचाली जातात त्याचं भविष्य चालूच झालेलं आहे या. तर असं हां, पायऱ्या वाचून तो अजून अंधारात आहे या.
हा आमचा असा स्वराज पहिऱ्याअभावी अजून अंधारात असल्यामुळं त्याला उजेडात याला चान्स मिळेना अजून. तर आम्हाला पहिरं चांगलं मिळावं होतं अशी आमची इच्छा आहे. हा आमचा मोठा भाऊ आहे. हा बारका भाऊ, ह्याचं नाव विनोद विजय मदने, ह्याचं गणेश भीमराव मदने, माझं मंगेश हनुमंत मदने, हा प्रकाश मुगट मदने, हे आमचा हे पुतण्या श्रेयस विकास मदने आणि तो पृथ्वीराज विनोद मदने, हा ह्यो सौरभ चव्हाण, पिंटू ना स्वप्नील चव्हाण, थांबा बघा तो.
गणेश चव्हाण, चाचा गायकवाड, पुण्यवान गायकवाड, भैया चव्हाण, कोण राहिलं?
असे आमचे स्वराज ग्रुप अजून बरेचसे पोर आहेत.
स्वराज ग्रुप आमचे दुल्यान बोडरे, त्याचं नाव काय रे?
सतलेश,
सटलेस बोडरे, मल्हारी जाधव, काय रे, राहुल,
राहुल, रोहित जाधव,
रोहित जाधव, भैयाचं नाव काय, रोहन जाधव, अजून असे बरेच आमचे या स्वराज ग्रुपचे कार्यकर्ते आहेत.
रोहन, कार्यकर्ता गणेश करगे.
गणेश करगे, असे असंख्य त्याचे चाहते आणि कार्यकर्ते आहेत स्वराजचे. तर हे सर्वजण आमची टीम एका वस्तीवरनं, सगळे मदने वस्तीवरनं आम्ही सगळीजणी प्रत्येक ह्यात जात असतो. तर
मी प्रकाश मुगटराव मदने, हा आमचा घरचाच बैल आहे, माझ्या चुलत्यांचाच आहे, आमचा घरचा बैल आहे.
तुझ्याच नावावर गाडी पळाली.
माझ्याच नावावरती आत्ता गाडी पळती आहे. हे आमचा स्वराज ग्रुप मदने वस्ती जाधववाडी येथून सगळे कार्यकर्ते येत असतात, प्रत्येक अड्ड्यावरती असतात. बैलाचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे तो जाईल तिथे गटपास करतो आणि त्याचं स्पीड आहे ना ते खूपच आहे. म्हणजे आजपर्यंत त्याला पळायला बैलच कोणचा पुरलेला नाही. पण विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे कसं की त्याला स्पीडचा पैरा अजून काय आम्हाला हवा तसा मिळालेला नाही, त्याच्यामुळं आम्ही सेमीत थोडा मार खातो आहे. पण ते काही दिवसांनी ते पण पूर्ण होणार आहे आमची इच्छा की आम्ही सेमीत राहून आम्ही फायनलला बी राहणार आहे, बक्षिसात आम्ही येणार आहे. कारण का ह्याचं उज्ज्वल भविष्य आम्हाला आत्ताच दिसतंय. हे थोड्याच दिवसांनी खूपच छान काळ गाजवणारा बैल आहे आणि त्याचा सांभाळ बी तसा सगळे आम्ही मिळून करतो. घरचे हे सगळे जीव लावून त्याच्यावरती सगळं हे करतात. त्याची ठेवण ही ती खाणं खुराक वगैरे पाणी धुणं सगळं टाईम टू टाईम असतंय. आणि सगळे मुलं आहेत ना, सगळे आमचे ग्रुप आहे ना स्वराज ग्रुप, हा फेरं टाकाय म्हणा, पोहणी टाकाय म्हणा, इकडं फिरायला म्हणा, चालवायला म्हणा, सगळे पोरं एका जुटीने काम करतात. आणि हे अतिशय सुंदर असा म्हणजे हे काम करतो. हे काम म्हणजे पळण्याचं काम त्याचं. तो इतका जीव लावून पळतो की तो निकालाला आपण जे म्हणतो की बाबा निकालाला हावरा आहे, तसा म्हणजे ह्याचा निकाल घेण्याची म्हणजे क्षमता जी आहे ना ती खूप, जसा निकाल जवळ येईल तसं तो जास्त ऊर लावून पळतो. त्याच्यामुळं ह्याचं उज्ज्वल भविष्य आम्हाला दिसतंय. पण कसं आहे, पहिरा आम्ही बघतोच आहे, चांगले चांगले पहिरे मिळाले की आम्ही करणारच आहे. पण ते नियोजन आमचं थोडंफार कमी पडतं आहे असं म्हणावं लागेल, किंवा आम्हाला पैरांना माणसं टाळतात असं जरी म्हणलं तरी काही हरकत नाही. पण होईल काय ना काहीतरी मार्ग हा निघतोच. एवढंच सांगतो की हा बैल थोड्या दिवसांनी खूप काळ गाजवणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. राहिले का बोलायचं?
सगळेजण मोहरे, अरे सगळे दिसतात आडेल या, सगळे आले पाहिजे ते.